नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel संपादक प्रभाकर लोंढे तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचे मुख्य संपादक. आपण आज खाजानगरमध्ये या घाणीच्या साम्राज्यासाठी आलेलो आहोत. हे साम्राज्य म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा विकास आहे आणि हा विकास वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या मुख्य सीईओ आहेत, ते करतात. आणि या खाजानगरमध्ये तुडुंब नाल्या भरलेल्या आहेत. हे तुडुंब नाल्या का भरल्यात? तर करोडो रुपये स्वच्छतेवर खर्च करतात म्हणून भरल्यात. करोडो रुपये खर्च केले जातात, पण आपले शहर स्वच्छ शहर हा मुद्दा घेऊन फड मॅडम उस्मानाबाद शहरामध्ये करोडो रुपयाच्या गुत्तेदारी स्वच्छता शहर करण्यासाठी देत असतात, पण करोडो रुपये खर्च होऊन सुद्धा हे घाणीचं साम्राज्य आपल्याला दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे हा विकास आहे. घाणीचं साम्राज्य आहे त्याच ठिकाणी ठेवायचं, करोडो रुपये खर्च करायचे, गुत्तेदारे जगवायचे आणि आमचा शहराचा विकास चालू आहे अशा पद्धतीनं दाखवायचं. हा विकास आहे. हे नाले, हे बघा, नाली तुडुंब भरलेले आहे. स्वच्छतेचे कर्मचारी, गुत्तेदारी घेतलेले कॉन्ट्रॅक्टदार या नाल्या काढत नाहीत. याच ठिकाणी मच्छीमार आंदोलन केलं होतं, कारण या तळ्यासारख्या वातावरणामध्ये मासे धरण्याचं आंदोलन केलं लोकांनी चिडून, तरी सुद्धा या प्रशासनाला कसलीही लाज वाटत नाही. लाज नावाची शब्द आता यांना कमी पडतोय. घाणीचं साम्राज्य निर्माण झाल्यामुळे कित्येक लोकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. म्हणजे धोक्यात आरोग्य आणण्यासाठी ह्या नगर परिषदा स्थापन केल्या आहेत का महाराष्ट्र सरकारनं? नगरपालिका याचा अर्थ काय? नगरपालिका म्हणजे शहराचा विकास करण्यासाठी, मूलभूत अधिकारी पोहोचवण्यासाठी. मूलभूत अधिकार जर जनतेला मिळत नसेल, आरोग्य चांगलं राहत नसेल, शहर स्वच्छता होत नसेल, पाणी वेळेवर मिळत नसेल, लाईट वेळेवर मिळत नसेल, शहर स्वच्छता होत नसेल, तर मग नगरपालिका फक्त कर टॅक्स वसूल करायचा आणि मोठमोठे गुत्तेदार जगवायचे, याच्यासाठी नगरपालिका आहे का? सीईओ हे मुख्य अधिकारी, सीईओचं काम शहरावर वचक ठेवणे, शहरातलं स्वच्छता निर्माण करणे, खड्डे साफ करणे, शहरातले अंतर्गत रोड चांगले करणे, लाईट देणे, पाणी देणे, आरोग्य चांगले ठेवणे, या सर्व गोष्टी नगरपालिकेचे सीईओ करत असतात. पण या मॅडम आहेत, मॅडम असल्यामुळे शहरातले नागरिक महिलांचा आदर म्हणून काहीही बोलत नाहीत आणि मॅडम मात्र आपल्या आपल्या तोऱ्यात असतात. कसलंही काम करायचं नाही, गोड बोलायचं आणि गोड बोलूनच फक्त नगरपालिकेतल्या हद्दीतल्या मतदाराला, नागरिकाला गोड बोलून वापस पाठवायचं. या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी पत्र दिलेलं आहे, नगरपालिकेने याच ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि ती सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा पत्र दिलं आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की 1 ते 2 महिन्यामध्ये हे सर्व काम, हे घाणीचं साम्राज्य आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं करूया आणि हे स्वच्छ करून देऊया. पण कसल्याही प्रकारची स्वच्छता या ठिकाणी झालेली नाही. आपण या भागातले जे नागरिक आहेत आणि हे औषधी दुकानाचे मालक आहेत की ज्या औषधाने प्रत्येक माणसांचं आरोग्य अत्यंत चांगलं राहतं, ते औषध विक्रेते आहेत आणि त्यांच्याच दुकानाच्या समोर गल्लीत एवढं घाणीचं साम्राज्य आहे. आपण त्यांना विचारूया काय काय यांनी यापूर्वी केलं ते. बोला सर, नाव सांगा.
माझं नाव रजवी आरेफ माजिद इकबाल आहे. माझे औषध दुकान आहे. दुकानासमोर हे सगळे घाण आहे. कमीत कमी 4 वर्ष झाले ते. आम्ही 4 वर्षापासून ट्राय करतो. नेहमी नेहमी नगर परिषदला निवेदन देतात, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतात, PWD निवेदन दिले, सगळ्यांना आम्हाला आश्वासन दिले, नाही आतापर्यंत काहीच काम केलं नाही. 4 वर्ष झालेत. सगळे लहान मुलांना दररोज ॲडमिट करतात दवाखान्यामध्ये, येत नाही समोरचे घरांचे दररोज काय ना काय प्रॉब्लेम येतात. 4 वर्ष झाले, काय कुणीच ऑप्शन घेत नाही. मी फेसबुकवर किती वेळेस टाकलेत, व्हॉट्सअपवर ग्रुपवर किती वेळेस टाकलेत, कुणाला काय हे आवेदन द्यायचे. आमदार साहेबा सुद्धा कामात देऊन निवेदन देऊन आले, ते कुणीच ऑप्शन घेत नाही. तर आता काय करायचं हे पत्रकार सांगा तुम्हाला.
खासदारांना, आमदारांना निवेदन देऊन सुद्धा हा मुद्दा सॉल्व्ह झालेला नाही. हे घाणीचं साम्राज्य, हे वातावरण बघा पूर्ण इकडे. हे उस्मानाबाद, सोलापूर, तुळजापूर जाणारा हा मार्ग आहे. मेन रोडवर आहे, मेन रोडवर. हे हा रस्ता जो आहे हा रस्ता थेट सोलापूरला जातोय. या ठिकाणी माणसांना वागता येत नाही. कित्येक दुकान आहेत आणि या दुकानातल्या दुकान चालकाला सुद्धा किंवा ग्राहकाला सुद्धा या ठिकाणी येता येत नाही, अशी परिस्थिती आहे. हे बघा किती सुंदर आहे हे विकास. आपलं शहर स्वच्छ शहर हे वसुधा फड मॅडमने अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलंय. त्यांनी आश्वासन दिलं होतं 6 महिन्यामध्ये हे घाणीचं साम्राज्य आम्ही दूर करू. 6 महिने दिले ते त्यांनी. हे दररोज जो माणसं रोग औषधामुळे किंवा आरोग्यामुळे धोक्यात येत आहेत आणि ते 6-6 महिने वेळ लावत आहेत, हेच त्यांचा विकास आहे. या शहराची परिस्थिती, स्वच्छतेची परिस्थिती, घाणीचं साम्राज्य या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि नगरपालिकेच्या सीईओ मॅडम मात्र खुश आहेत. मला काय करायचं याच्याकडून, आम्ही फक्त महाराष्ट्र सरकारच्या पगारी घेऊ, आमच्या आम्ही आनंदात राहू. गोरगरिबाचे मुलं, लेकरं आणि नागरिक घाणीच्या साम्राज्यामध्ये ठेवू, असाच त्यांचा मुद्दा आज जनतेला वाटत आहे. बघूया किती दिवसामध्ये हे घाणीचं साम्राज्य वसुधा फड मॅडम दूर करतात ते येणाऱ्या काळातच. मी Khadtar Prawas YouTube channel संपादक प्रभाकर लोंढे. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा फोन नंबर घ्या की त्या फोन नंबरवर संपर्क साधा. शहरामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी असं घाणीचं साम्राज्य आहे आणि फड मॅडमने एवढं चांगलं काम केलं हे घाणीचं साम्राज्य निर्माण करून, असं कोणकोणत्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे ते दूर करण्यासाठी अवश्य फोन नंबर आपल्याकडे ठेवा. माझा फोन नंबर 9850034579. दुसरा फोन नंबर घ्या 9423758773. अवश्य भेट द्या. आपलं शहर स्वच्छ शहर ठेवण्यासाठी जागरूक राहा. आपण यांना कर टॅक्स देतो, आपल्या कर टॅक्स मधून हे लोक उस्मानाबाद शहर स्वच्छ करण्याचा जबाबदारी यांची असते. आपण जाग नाही राहिलात तर आपल्याला हे लुटल्याशिवाय राहणार नाहीत. लुटत आहेत, अजून लुटतील, अवाढव्य संपत्ती कमवतील, काही दिवस अधिकारी म्हणून राहतील आणि करोडो रुपयाचे मालक म्हणून या ठिकाणी निघून जातील. या लोकांना काम विचारा. आपले काम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने यांना लाखो रुपयाच्या पगारी दिलेल्या असतात. या आयत्या पगारी घेणाऱ्या अधिकाऱ्याला धारेवर धरा.
आणि आपले काम आपण करून घ्या. आपलं शहर स्वच्छ शहर, उस्मानाबाद शहर स्वच्छ शहर, धाराशिव शहर स्वच्छ शहर हे ठेवण्यासाठी अवश्य नगरपालिकेच्या सीईओ मॅडमला विचारणा करा. एवढेच. मी प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक विशेष बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.